तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता 5:30 वाजून गेलेत. तर आमच्याकडे सगळे माणसं आहेत ना, म्हणजे तुळशीचे लग्न लावून गेले, मगाशीच गेली, 3:30 वाजून गेले होते तेव्हा गेली खाली वाडीत. आणि ते आता येतील तुळशीचे लग्न लावत लावत. तर काल ekadshi होती, एकादशीला पंढरपुरात तुळशीचे लग्न होतात आणि आज आमच्याकडे होतात. तर संध्याकाळी दाखवते मी पण आता तुळशीचे लग्न, पण आता तुमची ही सगळी तयारी दाखवते आमची. तर हे असं आहे ना, ए काको, ही काय कसली काट्याचं ह्या कसलं आहे या
गेली गेली येते का तू?
गेली.
हा.
हां, तर काकू म्हणता ही काटे लावलेत नाही, तर हे गेलीच आहे आणि गोंड लावलं त्यासाठी.
गेली येते हा.
ही पारंपरिक पद्धत आहे अशी डेकोरेशन करूची, आमच्याकडे अजूनपर्यंत असं हे करतात. आणि आतमध्ये हे आवळा आहेत, मोठे आवळा, आवळा चिंच असता. आणि हे ऊस आहे, लांब लचक आहे ना वरपर्यंत, हे ऊस आहे छोटासा खाता त्याचा. आणि काय घेतं म्हटलं, हां
येरण. येरण गोड येरण.
हां, गोडो एरंड आहे, ते पान चुकलंय जरा आता. ह्या बघा, ह्या वाला ह्या गोडो एरंड आहे. आणि ह्यो आंब्याचं टाळं, हे सगळं लागतं. आणि ही हळदीचं पाणी का गे, हळदीचं पाणी का?
काय म्हणते ना. हा, हळदीचा पाणी तर हा.
लग्नाच्या आधी हळद लावतात माणसांची, तसं लावतात काय? तर या होय काय, त्याच्यात हळदीचं पाणी करून ठेवलेलं आहे.
हळदीचं लग्न झाल्यावर. हा.
आणि हे निरंजन वगैरे लावतोय मगापासून आम्ही, तर सगळा इजताय, कारण की पाऊस आमच्याकडे पावसाळा चालू झाला आहे. सकाळपासून पाऊसच आहे आणि आता पुन्हा पाऊस भरला आहे. इकडं बघा, भरलेलं दिसतं का माहीत नाही, वाईट वाईट दिसतंय, पण पूर्ण भरलेला पाऊस आहे, भरलाय पूर्ण मळा आणि पाऊस पडल वाटतंय. दिवसभर चालूच होतो अगदी, त्यामुळं ते मध्ये मध्ये वारा आहे आणि सगळं थंडगार आहे. आणि वाऱ्यामुळं ह्या सगळा इजता ह्या पणत्या लावलेल्या त्या. आणि खाली आहे ही आमची नवरी, ही बघा, ही आमची नवरी बसले मोबाईलवरती बिझी आहे.
आता नवरा येईल.
काको <laughs> नवरा येईल.
नवरा येईल.
हां, आता हिला ही नवरी म्हणून असे करतो आम्ही. हे केळीच्या असं गोल करून ठेवलेलं आहे कोकोसारखा, आणि मस्त सजवलेलं आहे तिला हळदी कुंकू लावून, नथ वगैरे. अगे काको, काको नवरा येत म्हणतो, मग हिनं अगोदरच घातला नाही हे काय ते मंगळसूत्र.
अगोदरच घालतो.
हां, मग आमच्याकडे बघा हे सजवलेले आहे मस्त मंगळसूत्र घालून आणि सगळे नथ वगैरे, मस्त फुल पण घातला नाही आमच्या नवरी.
तर ही अशी नवरी म्हणून सजवलेली आहे आणि साईडला इथं ठेवतील, नवरा आणतील, जे लोक येतील ना लग्न लावायला तर ते घेऊन येतील, ते तुम्हाला नंतर दाखवतेच. तर असं कायचं हाय डेकोरेशन, थोडाफार साधा सिंपल. आणि आतमध्ये बघूया, आतमध्ये पूर्ण काळोख आहे, सगळी शांतता आहे, कोणी एवढं आहेत नाही. आम्ही सगळं दोघं जण आहोत आणि तिकडे काकू आतमध्ये आहे, बाकी सगळी लग्न लावूच गेले. जरा जास्तच काळोख आहे इकडे. ह्या घरात आम्ही कोण राहत नाही ना. अरे बाबा. तर बाहेरची लाईट लावली आहे फक्त आणि आतमधले हे इथे इथले बल्ब कुठे काढून ठेवले आहेत काय माहीत नाही, कारण की आमच्या इथे ह्या घरात कुणीच राहत नाही, पूर्ण बंद असतं घर, त्यामुळं सगळं सामान कुठे कुठे आहे ठेवलेलं वरती काय माहीत नाही कुठं असेल. तर आज देवपूजा झाली मस्तपैकी. इथे आरतीचं ताट पण आहे आणि हे मुरमुरे आहेत, मुरमुरे हे नाहीतर पोहे वाटतात आमच्याकडे लग्न लागल्यानंतर, ते तुम्हाला नंतर बघायला मिळेल सगळं काय. तर कारण की आज हे ते काका आहे ते पंढरपुरात जातात, त्या सकाळी आले तर मला वाटतं ते प्रसादी आणला आणि ते वाटत असतील. तर आणि आज संध्याकाळी बघा असं काहीसं वातावरण आहे, सगळी शांतता आहे, कुणीच नाही आहे, सगळी लग्न लावूच गेली. असं काहीसं मस्त वातावरण आहे, अगदी शांत गावाकडचं. फटाके पण फुटत आहेत.
चौका जाऊ, चौका जाऊ. मी माझा पांडे राजू.
तर हे तिकडनं लग्न लावून आलं आणि आता वरच्या घरात जातील लग्न लावूस.
काय काळोख पाऊस मग.
आणि जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही पण जायचो सगळं तुळशीचे लग्न लावूस जाऊस, पोह बिव जमवायचो ना गे, पिशवी पिशवी भरून घेऊन यायचं.
हा होय होय, एवढं गोंधळ नाही यायचो.
आणि आता मी आली एवढा तरी नाही मी आली, पण बारके बारके विषय न्यायचं ना इथे आपण.
गोंधळ यायचो तो मधल्या वाडीत ना वडीत आणि कोणी मी जायचं वाडी येऊन गोंधळ.
आणि मग उद्या चायत ना खायचं सगळे पोह वगैरे आता जे भेटतील त्या. ते बघा नवरा आला.
मग त्याका घाईच होता ना कधी भेटताय ना बघून.
वराडी सगळं पाठी नवरा पुढे.
या काय नवरा नवरा नाही या
येतातच वराडी पाटणा.
मराठी पाटणा येतात होय.
म्हणून अगोदर येत आहे मग त्याची सोय व्हायची आली ना.
असं कायचं आहे,
तुझे एक एक सामान ठेव.
सगळेजण येतात. सावकाश सावकाश, भरपूर जण आहेत वाटतात ना.
काय म्हणजे
काय म्हणजे ओ भेटत नको.
सगळ्यांनी गोंधळ काय सोडू.
सगळ्यांनी. एवढं खाणं खूप सगळा.
ही आली हा.
सगळेजण येऊच लागले. काय रे फोनवर बोलत, काय म्हणता मग, झालं लग्न लावून? घरात होतं अशील बसून.
तर भाऊ उगीच कमवला असा भेटला.
खरंच एवढूस येई पिशवी एवढूस. पूजा चालली आता.
कर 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 हा घे.
<laughs> नाना बघा पूजा चालली आहे.
आता झोप. परत नाही. हा
दाखवताय
व्हिडिओ शूटिंग करायची ते लाईट लावायचं मोठी.
आधी पडकर तो दाखव.
पिंटू पिंटू
<laughs> इकडे पूजा चालली आहे आणि इकडे सगळेजण बसलेत. काय म्हणता, बोला बोला. आलात कधी तुम्ही मुंबईवरून आलात कधी?
आत्ता सकाळी.
दादापूर आला कधी? ए पटाका वाजणार आहे.
कडक.
कान सारा बसतात अगदी.
धन्यवाद या लग्नाला.
होय,
कोणा लग्नाला आलाय?
तुळशीचं लग्न ना,
हा हा, तुळशी लग्न.
सगळे बसलेत. इकडे आता पूजा चालू आहे, नैवेद्य वगैरे. तुळशीच्या मागून हे असं लावतात. बारच आणतात, जातपत जातात तेवढं.
शुभमंगल मज्जापासून चारिते हरी पर्यंत झाले कृती त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम श्री तापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण करी माझी बौद्ध नववा कलंकी पुढे दावा सूर्यंत शुभमंगल.
आले मूळ मनोनिया प्रथमचे कन्या निघे सासरी माता घालून भूषणे म्हणतसे सांभाळतो देशाई बाली कुंकुम लावूनी पळनवे ओटीमध्ये घातले बाला सदगद होया तुझलई गालावरी पातले कुरियंतो शुभमंगल.
सावधान.
मच्चापासून चारिते नरहरी पर्यंत झाले कृती त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो सोमवारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाची बोध नववा कलंकी पुढे दहावा पर्यंत शुभ लग्न.
सावधान.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तही सद्गुण साधोनी स्थिर कर्म योग पुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्रधुरी नहेच कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थोष्टमः तुम्ही वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान.
होती आजवरी परासित परी, आता पराम आश्रया ईशवधू करो प्रतिज्ञी सर्वावरी प्रेमया प्रेमाने पतिशी घडो शुभ मंगला.
सावधान.
बाई तुझा बाई आपला तुझा सर्वात प्रमाण लग्न लावलेला आहे, आपला मान्य करून घे. घर मुलाबाळा केल्या.
अशा प्रकारे लग्न झालंय. आता हे प्रसादी वाटतात सगळेजण.
चुरमुरा घे.
होय होय. तर इकडे बघा हे सगळे चुरमुरे आहेत आणि हे आता वाटतायत. निघाले पण काय पंढरपूरची प्रसादी ना, हा ते आणि पप्पांनी त्या काकाने आणलं नाही काय असं वाटतात प्रसादी.
वाटतं तू तिकडे त्या बायकांनी वाटतं.
प्रसादी पंढरपूरला फोन गेला होता पप्पू.
हा
हो दे वर्ष कुठं नाही जास्त कुठं. हा 50 वेळानंतर.
निघाले निघाले सगळेजण.
हो त्याच्याकडून किती होते.
त्यांची छत्री हरवली आधी. बॉक्सच्या बॉक्स संपवला मी फटाक्यांचं. तू माझ्या पण वाटणी सांगितलं ह्या भारी आहे.
हा.
प्रसादी बघा.
ही पंढरपूरची लाया आणि हे पोव.
पोहा पण घेतला. अच्छा दोन्ही पण दिला नाही.
हा दोन्ही पण.
तर पोहा आणि लाया, लाया की काय म्हणतात गे? अच्छा हा, मग ते चुरमुरा आणि पोहा हे वाटतच वाटत आमच्याकडं.
पंढरपूरच्या घ्या.
तुझा ना ते खोबरा तळी.
हे फुलं पंढरपुरात आणला फुलं भारी गुलाबी गुलाबी.
वर ये. पप्पा आला ना पप्पा पाया पडूच आहे ना.
तू जा तुझं.
हे मम्मी आतमध्ये ठेवते की
कुंदा.
देवाचं निवेद आपण खायचो.
पाया पडूच आहे ना तुझा.
नाही मी म्हटलं पाया पडलो आता काय कोण बाई नाही आहे.
ये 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 आधी मग पुढे येऊया.
फुलं मस्त आणलेली.
वर तुला म्हणलं मोफत ना म्हणून आणला.
आता का हळदी कुंकू करताय की?
माझं वाटलं आता काय ते मी कसे हाणते.
मस्त.
पान कोणी माग ठेवला ना
घे आणला मी घेऊ आज. मोठाच आहे मेले, मोठाच आहे.
आजच आहे ना, आजच आहे ना का?
मग उद्या कोण वाटताय तू?
हा आणि आमच्याकडे मेन म्हणजे हे बघा पान सुपाऱ्या पण वाटतात, अशी प्रथा आहे. तर भरपूर ठिकाणी अशी वेगळी प्रथा असतात तुळशीच्या लग्नाची, आणि आमच्याकडे अशा प्रकारे असतात. इथं साईडलाच नवरा असताना पाठीमाग का करतात की काको?
अरे तुझ्या दरवर्षी करतो ना, उद्या कुवारी झाली ती.
हा काय झाली?
आजच्या दिवस वाशीन उद्या कुवारी ती.
हवाय काय ह्या भारी आहे.
उद्या नाही भेटणार तो.
मग
दरवाजा लग्न लागलं तुझ्या.
हा.
लांबच्या डोंगरा निकरात गेले तर.
हे बघा, हे आलं पंढरपुरावर ना, सगळे त्यांचे पाया पडतात, दर्शन घेतात, दर्शन घेऊन आले तर हा ना.
मग बरोबर आहे. वय निकरात गेले आले तर संतोषाकडं, तर त्यांना सोडलं तर बरं.
ए शामिका, आया हाक मारताय.
हो. आलो आलो.
आहे का मग?
खाणार नाही वय. कसा फसा झाला कसा करते ना.
आता थोडासा काय म्हणतात हळदी कुंकू सारखा काय झाला, सगळ्यांनी फुलं वाटलं ना काकून.
ते म्हणतो कोपरा नाही, कोपरा देत नाही ती लोक. पहिलं वाटायचं पहिलं पहिलं
पहिलं वाटायचे आम्ही.
आता जे पहिलं
वाटायचं. आता लोणच्या
पहिलं वाटायचे खोबरा.
वाटायचा.
आता नाही वाटली, आता
महिला मंडळ आता काय सगळी
आता एवढ्या चार पुढे तर फक्त निरंजनात ठेवलेल्या. पहिला वाटायचं.
आता खाली गेलेत सगळे तुळशीचे लग्न लावूस आणि ते सगळं करून नंतर या साईडला इकडे घर आहे, दादांना इकडे येतील लग्न लावूस.
वाटत काय
नाही, आता बहुतेकांचंच पैसेच बंद होणार.
हो ना.
25 एकरा काहीतरी करोड कमी केला.
कमी केला ना म्हणून आता नवीन नवीन काढलं नाही, ह्याची केवायची का तिची केवायची याची केला.
<laughs> लाडक्या बहिणीचं पैसे बंद झालं, माणसं तापली आहेत, लाडक्या बहिणी तापल्यात आता.
25 कोटी.
किती पिशव्या भरला जात रे?
हा अरे नाही म्हटलं नाही.
ह्या बघा सगळ्यांकडे एक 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 पिशवीच आहे.
हा म्हणजे आता फोन ह्या काय फोनच आहे माझ्या आता. सांगत आहे माझा संकेत सांग कॅन्सल झाला. तिकडेच काय काय त्यांचा तिकडेच कॅन्सल झाला या राजापुरात.
पोरांना तुम्हाला कमाल.
हे राजू राजू येत आहे, बघू याच्याकडे किती आहे आता. अय ए राजू किती आणला रे बघू तरी, पिशवी भरून आणली ना तेवढी. इकडे बघू येत रे, पुढे ये.
वतून ठेवलं घरी.
बतून ठेवलं आणि पुन्हा आला, भारीच रे.
आता. अरे थोडा भरलो.
वय का नाना एका नवऱ्यासनी घेऊन आलं. तर इकडं तुळशीचं लग्न झालंय. हे याच्यामधलं आरतीमधलं नारळ वगैरे फोडला आणि प्रसाद बनवला आणि त्याची. आणि ही जे होता ना हळदीचं पाणी ते आतमध्ये वततात ना गे, वतलेलं आहे बघा. आणि हे सगळं आहे ना या,
अगो आता मला आमची नवरी निघाली म्हणून सांग.
कसं झाली पण तिकडे जायचं परत.
तर हे ह्या चिंच वगैरे आहेत ना, आवळा वगैरे सगळा, तर उद्या खाणार ना गे की आता
खरंच सांगितलं सांगताय आता नवरी बसला नाही, आता नवरीचं लग्न लागलं, आता नवरी घेऊन निघाला म्हणून सांग.
उद्या.
उद्या?
आणि या सगळं काढून टाकणार पहिला.
त्याच्या आई तू सकाळी उठून इकडे ये पहिल्यांदा. तर अशा प्रकारे आमची तुळशीची लग्न झाली आहेत आणि आता आपण हा व्हिडिओ इथे संपूया.
तर मी हे रांडेच करते कोण बाहेर येत नाही.
तर हा व्हिडिओ कसा आवडला तो कमेंट करून नक्कीच सांगा. जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आता भेटूया उद्याच्या भागात, कारण उद्या आपल्याला कुठं कुठं जायचं आहे ते तुम्हाला सगळं उद्याच्या भागात कळेलच.
म्हणजे का वाडीत घेऊन ये.
तर बाय बाय, आता आधी बाय.